पुण्यातील हिंजवडीमधून एक धक्कादायक घटना समोर येत आहे. अभिलाषा घटनेच्या दिवशी पहाटे साडेचारच्या सुमारास दुचाकीने सोसायटीच्या आवारात आली. लिफ्टने तेराव्या मजल्यावरती गेली. पहाटे चार वाजून बेचाळीस मिनिटांनी तिने आत्महत्या केल्याचं निदर्शनास आलेलं आहे. अभिलाषाच्या शवविच्छेदनात अहवालात तिच्या शरीरावरील महत्त्वाच्या अवयवांना गंभीर इजा झाल्याचं सांगण्यात आलेलं आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद केलेली आहे. या घटनेमध्ये कोणत्याही प्रकारचा घातपात अथवा संशयास्पद काहीही आढळून आढळून आले नसल्याचे म्हटलेले आहे. प्राथमिकदृष्ट्या तिने नैराश्यातून आपली जीवनयात्रा संपवल्याचं दिसून येत आहे. तिच्या खोलीची झडती घेतली असता एक चिठ्ठी तिने लिहिलेली सापडली. त्यावर सॉरी, मला माफ करा, मी हे स्वतः करत आहे, माझी आता जगायची इच्छा संपलेली आहे असं लिहिलेली सु नोट सापडलेली आहे. तरीसुद्धा याबाबत अधिक तपास सुरू आहे. अभिलाषाच्या शवविच्छेदन अहवालात तिच्या शरीरावर महत्त्वाच्या अवयवांना गंभीर इजा झाल्याचे म्हटलेले आहे. या प्रकरणी हिंजवडी पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक कन्हैया थोरात यांनी अभिलाषाच्या मृत्यूची आकस्मिक नोंद ही केलेली आहे. अभिलाषा हिच्यासोबत राहत असलेल्या तिच्या मैत्रिणीशी पोलिसांनी संपर्क साधला. तिने दिलेल्या माहितीनुसार अभिलाषा रात्री एक वाजेपर्यंत रूममध्ये होती. त्यानंतर सकाळी पाच वाजता उठली असता ती रूममध्ये दिसली नाही. त्यावेळी बाथरूममध्ये भिंतीवर रक्ताचे पुसट डाग दिसले, परंतु त्याबाबत लक्षात आले नाही. त्यानंतर मी पुन्हा सकाळी दहा वाजता उठले असता अभिलाषा रूममध्ये आली नव्हती. त्यामुळे तिच्याशी संपर्क होत करत होते, परंतु तिचा फोन बंद, त्यामुळे संपर्क झाला नाही. तिचं वय सव्वीस वर्ष होतं आणि तरुणीने तेराव्या मजल्यावरून उडी मारून आपली जीवनयात्रा संपवलेली आहे.